मित्रांनो, हरे कृष्णा. मित्रांनो, आपल्यामध्ये जे आहे ना अगदी शक्तिशाली जे सूक्ष्म तत्व आहे ते म्हणजे मन. आणि मन आपल्याला 97% मनच आपल्याला चालवत असतं. म्हणून हे जे चंचल मन आहे, या चंचल मनाला हे मरकट चाळे जे करतं मन कंटिन्यू एका जागेवर राहत नाही. त्या मनाला संयमित कसं करायचं हे गीतेमध्ये भगवंताने सांगितलं. 97% मन हे आपल्याला चालवत असतं. मन आता इथे, लगेच पुण्याला, लगेच मुंबईला, लगेच दिल्लीला, लगेच नेपाळला, लगेच एखाद्या पूरग्रस्ताकडे, घरामध्ये, लगेच राजकारणात, असं मन चंचल धावत राहतं कंटिन्यू. म्हणून त्या मनाला जर संयमित करायचं असेल तर कशा प्रकारे संयमित करू शकतो आपण, हे भगवंताने गीतेमध्ये सांगितलं आहे. भगवंत गीतेमध्ये सांगतात की मनाला आपण अभ्यासाने आणि वैराग्याने संयमित करू शकतो. तर मग तुम्ही म्हणत असताल की अभ्यास कशाचा नेमकं? कारण भगवंताने सांगितले मनाला संयमित करायचं असेल तर आपण ध्यानाद्वारे मनाला संयमित करू शकतो, आपण ज्ञानाच्या अनुशीलनाद्वारे मनाला संयमित करू शकतो, आपण कर्माद्वारे मनाला संयमित करू शकतो, आपण भक्तीद्वारे मनाला संयमित करू शकतो, आपण अष्टांग योगाद्वारे मनाला संयमित करू शकतो. ज्ञानाद्वारे, भक्तीद्वारे, ध्यानाद्वारे, कर्माद्वारे आणि अष्टांग योगाद्वारे मनाला आपण संयमित करू शकतो. अष्टांग योग म्हणजे काय? तर मग यम, नियम, ध्यान, धारणा, समाधी, प्रत्याहार, आसन, प्राणायाम या अष्टांग योगाद्वारे आपण मनाला संयमित करू शकतो. मन संयमित झालं तर आपल्याला खऱ्या अर्थाने शांती प्राप्त होते आणि आपले जे जे काही आपल्याला पाहिजे ते आपण मनाला मित्र बनून सगळं काही काम त्याच्याकडून करून घेऊ शकतो. परंतु मन चंचल आहे. मन काय आहे? चंचल आहे. मन संयमित झालं परत भौतिक कामनांच्या पाठीमागे लागत असतं. परत त्याला राजपाट, ऐश्वर, सुख, परत त्याला अनेक इंद्रियजन्य कर्म करण्याच्या पाठीमागे लागत असतं. संयमित होतच नाही. आपण संयमित केलं ज्ञानाद्वारे, ध्यानाद्वारे, भक्तीद्वारे, कर्माद्वारे, अष्टांग योगाद्वारे आपण त्याला संयमित करण्याचा प्रयत्न केलं, परंतु परत ते भौतिक कामनांच्या पाठीमागे लागत असतं, परत ते इंद्रिय तृप्तीच्या पाठीमागे लागत असतं, विषय भोगाच्या पाठीमागे लागत असतं.
भौतिक कामनांचा पाठलाग ते परत करत असतात. मग त्याच्यासाठी भगवंतांनी काय सांगितलं? त्याच्यासाठी भगवंतांनी सांगितलं वैराग्य. मग कशाचं वैराग्य? म्हणजे आपण विषय सुख आहे त्याचं वैराग्य, इंद्रिय तृप्ती आहे त्याचं वैराग्य, इंद्रियजन्य कर्म करतो त्याचं वैराग्य, भौतिक कामनांचा पाठलाग करतो त्याचं वैराग्य, काम, क्रोध, लोभ, मोह, माया, मद, मत्सर, विषय सुख, इंद्रिय तृप्ती, इंद्रियजन्य कर्म, त्याचं वैराग्य जर आपण केलं, त्याचा त्याग जर आपण केला तर परत एकदा मनाला आपण संयमित करू शकतो. म्हणून अभ्यासाने आणि काम, क्रोध, लोभ, मोह, माया, अहंकार, मद, मत्सर, भौतिक कामना, इंद्रिय तृप्ती, इंद्रियजन्य कर्म याचं वैराग्य जर आपण केलं तर परत आपण मनाला संयमित करू शकतो. म्हणजे अभ्यासाने, कशाच्या अभ्यासाने? ध्यानाच्या, ज्ञानाच्या, भक्तीच्या, कर्माच्या, अष्टांग योगाच्या याने मनाला संयमित करू शकतो. आणि दुसरं म्हणजे विषय सुख आहे, इंद्रिय भोगाची इच्छा जे करतो आपण, इंद्रिय तृप्तीसाठी इंद्रियजन्य कर्म जे आहे त्याचा त्याग किंवा त्याचं वैराग्य आपण जर केलं तर मनाला आपण संयमित करू शकतो. आणि मनाला जर आपल्या आपण संयमित केलं मित्रांनो, तर आपलं सक्सेसचा मार्ग लगेच ओपन होतो. कारण मन आपलं मित्र पण आहे आणि मन आपला शत्रू पण आहे. मनाला आपण मित्र बनून त्याच्याकडून काम करून घेतलं पाहिजे, सबकॉन्शियस माइंडकडून काम करून घेतलं पाहिजे, तेव्हा आपला सक्सेसचा मार्ग मोकळा होतो. खऱ्या अर्थाने मनाला संतुष्टी प्राप्त होते, आपल्याला संतुष्टी प्राप्त होते, एक योग अवस्था आपल्याला प्राप्त होते. ज्यावेळेस आपल्याला योगावस्था प्राप्त होते, हे सर्व योगाची परिपूर्ण अवस्था म्हणजे कृष्ण भावना. त्यावेळेस खऱ्या अर्थाने आपण कृष्ण भावना भावित होतो. फक्त मनाला आपल्याला संयमित करता आलं पाहिजे. आणि कशाने? तर ध्यानाने, ज्ञानाने, भक्तीने, कर्माने, अष्टांग योगाद्वारे किंवा मग याचा त्याग, विषय भोगाचा त्याग, इंद्रिय तृप्तीचा त्याग, त्याचं वैराग्य, भौतिक कामनांचं वैराग्य, काम, क्रोध, लोभ, मोह, माया, अहंकार, मदमत्सर याचं वैराग्य, याच्यातून आपण याचा त्याग केला, याचं वैराग्य आपल्याला आलं की आपण मनाला संयमित करू शकतो. अगदी आपल्याला जसं जीवन पाहिजे, मग आपल्याला आरोग्य पाहिजे असेल 100% आरोग्य मिळतं. आपल्याला पैसा, सत्ता, संपत्ती, धन, ऐश्वर लागत असेल 100% आपण मनाकडून ते करून घेऊ शकतो. आपल्याला रिलेशनशिप चांगल्या प्रकारे जपायचे असतील 100% मनाला संयमित करून मनाकडून ते काम आपण करू शकतो. आपल्याला आपल्या बिझनेसमध्ये, व्यापारामध्ये, उद्योगामध्ये, व्यवसायामध्ये आपल्याला आपलं ध्येय गाठण्यासाठी आपल्याला जे करायचं असेल ते मनाला संयमित केल्यानंतर आपण ते करू शकतो. मनाला फक्त संयमित करणं गरजेचं आहे. आणि मनाला एकदा संयमित केलं, मनाला आपण एकदा गुलाम केलं, आपला दास एकदा मनाला बनवलं की सगळ्या काही गोष्टी अशक्य, सगळं शक्य होतं.
सगळं शक्य होतं. जे पाहिजे ते आपल्याला मिळतं मनाला संयमित केल्याच्या नंतर. मन जर विचलित असेल, मन जर अस्थिर असेल, मन जर चंचल असेल, मन जर एके ठिकाणी नसेल तर आपल्याला काही होऊ शकत नाही. आपले रिलेशन बिघडतील, आपले नातेसंबंध बिघडतील, आपलं आरोग्य बिघडेल, आपल्याकडे पैसा येणार नाही, आपल्याला सक्सेस मिळणार नाही. मन चंचल असेल तर, मन स्थिर असेल. कारण मन से हारे हार है, मन से जीते जीते. सर्वात शक्तिशाली काय असेल तर आपलं मन आहे. आपल्याला दोन मन आहेत, एक चेतन मन, एक अवचेतन मन. परंतु आपण जर आपल्या मनावर, आपल्या बुद्धीवर जर विजय मिळवला तर 100% सांगतो, या विश्वावर विजय मिळवल्याशिवाय आपण राहत नाही. म्हणून हा हळूहळू continue step by step, step by step याचा अभ्यास करून आपण सक्सेसच्या मार्गाकडे प्रवास केला पाहिजे, सक्सेस 100% मिळवला पाहिजे. कारण <clears throat> गरीब म्हणून जर आपण जन्माला आलोत तर ही आपली चुकी नाही, परंतु गरीब म्हणून जर आपण मेलोत तर 100% ही आपली चुकी आहे असं म्हणत असतात. म्हणून आपल्याला एकदम टॉपचं लक्झरियस जीवन कसं मिळेल आणि याची आपण खऱ्या अर्थाने म्हणजे किडामुंगीसारखं किंवा पशुतुल्य जीवन न जगता, पशुवृत्तीसारखं जीवन न जगता मानव देहाचा, आपल्या जीवनाचं संधीचं सोनं आपल्याला कसं करता येईल मानव देहाचं, किंवा या मानव जन्मामध्ये आपण आलेलो आहोत याचं संधीचं सोनं कसं करता येईल, लोकांचं हित कसं जपता येईल, समाजाचं हित कसं जपता येईल, भगवंताच्या संतुष्टीप्रित्यर्थ कसं आपल्याला कर्म करता येईल, आपल्याला समाजाची सेवा कशी करता येईल, हे जर आपल्याला करता आलं तर जीवनाचं संधीचं सोनं, जीवनाचं मिळालेलं संधीचं सोनं करू शकतो. आणि ते कशाने होईल तर ते फक्त आणि फक्त आपल्या मनाला आपण संयमित करणं गरजेचं आहे. म्हणून भगवंत सांगतात की मनाला संयमित करायचं असेल तर आपण ध्यानाद्वारे, ज्ञानाद्वारे, भक्तीद्वारे, कर्मफळाच्या त्यागाद्वारे आणि इंद्रिय विषयाचा भोगाच्या त्यागाद्वारे, वैराग्याद्वारे आपण मनाला संयमित करू शकतो असं गीतेमध्ये श्रीकृष्ण भगवंत सांगतात. हरे कृष्णा. विषय आवडला असेल तर 100% लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. इतरांनाही शेअर करा. हरे कृष्णा.